मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 74. आँखों की गुस्ताखियाँ माफ हो. Yes Arya, my girl, you can do it. राजीवचा उत्साह. आर्या आणि श्वेताच्या नातेवाईकांपैकी 10-11 वर्षाचा करण पंजा लढवत होते. करणच्या बाजूने ओरडायला मुलांची गँग, तर आर्याला चिअरअप करायला राजीव आणि इतर छोट्या छोट्या मुली. अटीतटीचा सामना. आर्या दात ओठ खाऊन करणला हरवायच्या तयारीत. जेवणाची वेळ झालेली अन लॉनवर आजूबाजूला आपापली ताटे घेऊन बसलेले छोटे मोठे सर्वच जण हा सामना पाहण्यात रंगलेले. बाहेरील वाढलेला उत्साहाचा आवाज ऐकून आत बसलेले महिला मंडळही बाहेर डोकावलेच. मेघाही त्या घोळक्यातून समोर पाहण्याच्या प्रयत्नात. आश्चर्याचा धक्का. पुढे जाऊन अडवावे असेही वाटले, पण राजीव आणि आर्याचा उत्साह पाहून दुरूनच पाहणे पसंत केले. आर्या, अगं काय हे सगळंच का असं अजब काहीतरी करायचं असतं? हात दुखावला तर? उद्या फंक्शन आहे, पण माझे ऐकणार कोण? ते बसले आहेत की तुझे बिगेस्ट सपोर्टर राजीव अंकल. पंजा लढवायची हिंमत दाखवलेल्या आर्याचे तोंड भरून कौतुक होत होते आणि आर्याने बाजी मारलीच. करणला हरवून राजीवला घट्ट मिठी. अंकल, आपण जिंकलो. सोबत बसलेल्या दादाजी आणि प्रकाश आज्जोंनाही टाळी दिलीच. You did it Aayu. तिची पाठ आनंदाने थोपटणारा तो अन वळून तिने करणला वाकुला दाखवल्या. Don't underestimate girls, आम्ही सगळं काही करू शकतो. थोड्या वेळापूर्वी तिला बारीक अन नाजूक असं चिडवणाऱ्या करणला तिने सुनावलेच. Right uncle? पुन्हा वळून त्याच्या कुशीत शिरून बसली. Yes, you are my warrior princess. आर्याची पाठ थोपटताना त्याची नजर मेघावर स्थिरावलेली. 20-30 जणींच्या घोळक्यात उभी मेघा त्याने बरोबर शोधलेली. Megha, my warrior queen, our princess is just like you. त्याची नजर चुकवण्यासाठी ती हळूच समोरच्या मम्मीजींच्या पाठी लपली. राजीव, हे काय करत आहात? यांचे पुन्हा आखों की गुस्ताखिया. मी हात जोडते, असे नका बघू. सिद्धार्थचा बँगलोरवरून आलेला फोन. बोलण्यासाठी लॉनच्या गोंधळापासून थोडेसे दूर जात तिने फोन रिसीव्ह केला.
कालच्या बोर्ड मीटिंगनंतर कामाच्या स्वरूपात करण्यात येणारे बदल यावर चर्चा करून मुख्य घराकडे परततच होती की समोरून राजीव येताना दिसला. तोही फोनवरच बोलत होता, पण नजर तिच्यावर स्थिर. मेघा, थोडं थांबा, बोलायचं आहे, त्याने नजरेनेच सांगितले. ती मात्र त्याला राजीव, मी थांबणार नाहीये नजरेनेच नकार देऊन निघून गेली. तो वळून पाहतच राहिला. मेघा, are you okay? असे काय पळून गेल्या? त्यानंतरही एक दोनदा त्याने बोलण्याचा केलेला प्रयत्न अन तिचं बहाणा करून टाळणं, समोरून येताना दिसला की वाट बदलणं, नाहीतर स्वतःला आजूबाजूच्या व्यक्तींशी बोलण्यात गुंतवणं, त्याच्याकडे पाहून न पाहिल्यासारखं करणं. मेघा, हे खूप जास्त वियर्ड बिहेवियर आहे. तिच्याकडे रागीट कटाक्ष टाकूनच समोरून निघून गेला. राजीव, तुम्हाला काय जातंय चिडायला? इथे सर्वजण सज्ज आहेत मला चिडवायला. तुमच्याशी बोलताना दिसले की लगेच ओहो आहा सुरू होते श्वेता आणि अभिचे. सर्वजण बाहेर लॉनवर निवांत बसलेले. रिकाम्या लिव्हिंग रूममध्ये जेवत बसलेल्या श्वेता अन अभिच्या ताटात तिने बासुंदीची वाटी ठेवली. भाभीजी thanks. अभिच्या खोडकरपणाला हातातील टू do लिस्टच्या कागदाच्या सुरळीचा फटका बसलाच. वळून बाहेर निघणारच होती की राजीव दारातून आत येत होता. लॅपटॉप बॅग त्याच्या हातात. अचानक समोर आला अन थबकली वाटेतच. तिच्या एका हातातील छोटा ट्रे अन दुसऱ्यातील कागद अन पेन. किंचित त्रासिक नजरेने पाहिले तिच्याकडे. Megha, what are you doing? जरा स्वस्थ बसणार आहात का? कधीपासून धावपळ करत आहात? राजीव, काय झालं? असे काय पाहत आहात? तिच्या डोळ्यातील निरागसता. त्याचाही त्रागा कमी झालाच. तुम्ही मेहंदी कधी लावणार आहात? त्याचा हळूवार प्रश्न. अन ती स्तब्ध. राजीव, आता अचानक मेहंदीचं काय? तिला काय बोलावे सुचेना. डोकं बधीर. तसेच उभे लिव्हिंग रूमच्या दारात. चौकटीच्या अलीकडे ती अन पलीकडे तो. हरवलेले दोघेही एकमेकांच्या नजरेत. हो आँखों की गुस्ताखियाँ माफ हो. कानावर पडलेले बोल ऐकून बारीकसे हसू आले त्याच्या चेहऱ्यावर, पण नजर हटवली नाही. तिने मात्र हलकेच हसत नजर झुकवली.
पुन्हा तेच बोल कानावर पडले अन आता जाणवले गाणे अभिने मोबाईलवर लावले आहे. गोंधळात दोन पावलं मागे टाकत तिने श्वेता आणि अभिकडे पाहिले. दोघेही मान खाली घालून हसत होते. अभि, इनफ. राजीवने दारातून आत येत दम दिलाच. भाई, ये हमारा फेवरेट सॉन्ग है, राईट श्वेता? तिला बासुंदी पुरीचा घास भरवत त्याचे हसणे. भाई का भी फेवरेट, राईट मेघा? श्वेताने भुवया उंचावतच दोघांकडे पाहिले. ती तशीच ओशाळून बाहेर निघून गेली. You both are hopeless. Laptop bag तिथेच गादीवर ठेवत तोही बाहेर पडलाच. बंगल्याच्या लॉनवरच अरेंज केलेले बुफे डिनर. दोघंही दूरदूरच्या टेबलवर जेवायला बसलेले. आर्याला काय हवं नको ते विचारत छान ताट वाढून देऊन टेबलवर बसवणारा तो स्वतःही तिच्यासोबतच जेवायला बसला. आर्याच्या अखंड गप्पा ऐकत तिच्यासोबत हसत जेवणारा तो. मध्येच एखादा घास तिने त्याला भरवावा अन त्यानेही प्रेमाने खावा. तिची बासुंदी संपल्यावर त्याच्या ताटातील वाटी तिने हक्काने उचलून घेतली. थांब, अजून आणतो, असं म्हणत उठून दोन वाट्या भरून घेऊन आला, खास तिच्यासाठी. अन हा सोहळा दुरूनच न्याहाळणारी ती. आर्या, किती खुश असतेस ग तू राजीव अंकलसोबत. काय विचार करतेस तू त्यांच्याबद्दल? तुला वाटतं का ग कधी की अंकल सतत हवेत सोबत? काय चाललं असेल तुझ्या त्या इवल्याशा फिलॉसॉफिकल डोक्यात, देवच जाणे. दोन्हीही हात मेहंदीने भरलेल्या जियाला जेवण भरवणारी मेघा. मला तुझ्या ताटातूनच भरव हा हट्ट. आंटीच्या हातून मेहंदी काढून घेतल्यावर आता तिच्याच हाताने भरवून घ्यायचं सुख. जियाला भरवतच सहज आर्याकडे पाहिले तर तो त्यांच्याच दिशेने पाहताना जाणवले. मेघा, माझी जिया तुमचीच झालेली आहे. मेहंदी काढून झाली, आता जेवण भरवणे, लाड पुरवायला हक्काची आंटी, हे सर्वच तिने मिस केले आहे. आणि आता अचानक तुम्ही तिच्या आयुष्यात आले आहात. तिची सिक्रेट विश मला माहीत आहे. ॲक्च्युली आमच्या दोघांची सिक्रेट विश सेम आहे. जेवण आवरून आराम करण्यासाठी काही पाहुणे मंडळी हॉटेलवर परतलेली, काही मागे रेंगाळलेली. लिव्हिंग रूमच्या गाद्यांवर निवांत बसत गप्पा रंगलेल्या. जिया, आर्या राजीव सोबत बसलेल्या तर मेघाचे आत बाहेर सुरूच होते. उद्याच्या कार्यक्रमासंदर्भात इव्हेंट मॅनेजरशी फोन, रात्री येणारे पाहुणे पोहोचले का, त्यांची व्यवस्था नीट झाली ना हे पाहणे. चुकून राजीवकडे नजर जावी अन त्याने नजरेनेच काहीतरी सांगण्याचा प्रयत्न. जियाच्या हाताकडे पाहत तिला विचारलेला प्रश्न.
मेघा, मी संध्याकाळपासून सांगायचा प्रयत्न करत आहे. मेहंदी, तुम्हाला समजतच नाहीये का? मी जे काही तुम्हाला डोळ्यांनी सांगतो ते समजते ना? आज काय झाले? एक टुक तुम्हें देखती है, जो बात कहना चाहे जुबां तुमसे ये वो कहती है. काहीच न समजून तिने लक्ष दुसरीकडे वळवले अन वरच्या मजल्यावरील श्वेताच्या रूमकडे निघून गेली. राजीव, पुरे तुमसे आंखों की गुस्ताखिया, मलाच माफ करा आता. श्वेताच्या रूममध्ये उद्या ग्रँड हयातवर तयारीसाठी जाताना लागणाऱ्या सर्व गोष्टींची यादी नजरेखालून घालत एक एक वस्तू सूटकेसमध्ये रचून ठेवणारी मेघा. आउटफिट, ज्वेलरी आणि इतर गरजेचे सामान. लिस्टमधील सर्व वस्तूंवर टिक झाली अन नुकतेच मेघाने हुश्य केलेले. मम्मीजी अन निशा मॅमही होत्याच सोबत. श्वेता आता पेंगुळलेली. दुपारपासून मेहंदीचे हात तसेच धरून अवघडलेली. दारावर टकटक झाली. मम्मीजींनी दार उघडले तर दारात तो. लेट झाला आहे. It's 11. Arya and Jiya are tired. झोपायला आल्या आहेत. तिच्याकडे न बघताच तो दारातूनच मम्मीजींशी बोलत होता. झोपाळलेल्या डोळ्यांनीही श्वेताचे मेघाकडे पाहून खाणाखुणा आणि तिचे नजरेनेच श्वेताला दटावणे. हाँ बेटा, बस हो गया, निकलते हैं 10 मिनट में. तिने बॅगची चेन बंद केली अन लॉक लावले. त्याच्याकडे न पाहताच, मॉम, आप, डॅड अँड स्वीटू मनोज के साथ घर जाइए, मी आर्याला घरी पोहोचवून येतो. तिने तिथून उठावे म्हणून आर्या शब्दावर दिलेला जोर. मम्मीजींनीही, मेघा तू निघ घरी, आज मज्जा आली सोबत, उद्या भेटू असे म्हणत तिला हलकेच मिठी मारली. पेंगुळलेल्या श्वेताच्या कपाळावर हलकेच ओठ टेकवले. रेस्ट वेल, उद्या येते मी दुपारी 3:30ला. निशा मॅम आणि मम्मीजींना बाय करत निघालीच त्याच्यासोबत. बोलत का नाही माझ्याशी? राग आला आहे का? What happened? श्वेताच्या रूमपासून जिन्याकडे जाणारा कॉरिडॉर रिकामा पाहून तिला हळूच विचारले. काही काय, राग कसला? त्याच्याकडे पाहायचं टाळतच ती चालत होती. मग बोलत का नाही? संध्याकाळपासून आत्ता मी तुमचा आवाज ऐकतोय. You are not even looking at me. Why?
आता इतक्या लोकांच्यात मी तुमच्याशी गप्पा करणार का? तिचेही कुजबुजत उत्तर. अर्धा कॉरिडॉर पार करून झालेला. एक मिनिट थांबा. तिच्या दोन पावलं पुढे चालणारा तो वळून तिच्याकडे पाहत थांबला. तीही थबकली. एक पाऊल मागे टाकले. गोंधळून मागे वळून पाहिले. श्वेताच्या रूमचे दार बंद होते. हे असे का इथे थांबलेत? बरे आहेत ना हे? का? माझ्याशी बोलण्यात काय प्रॉब्लेम आहे? We work together. Arya Jiya friends आहेत. Everyone knows. Then what's the problem? तुम्हाला ना काही समजतच नाही. नकारार्थी मान हलवत त्याला टाळून पुढे चालण्याचा प्रयत्न. हा पुन्हा भराभर चार पावले टाकून वळून तिच्याकडे बघत उभा. दोघांमधील दोन पावलांचं अंतर कायम ठेवत अन तिच्या नजरेला भिडणारी त्याची नजर. हाताची घडी घालून ठाम. Then help me understand. तसा मी खूप हुशार CFO आहे. VP मॅडमनी नीट समजावलं तर समजेलच. मिश्किल भाव चेहऱ्यावर आलेले. नाहीच समजणार. बुद्धू आहात आणि दुष्टही. बाजू व्हा. तिच्या लाजऱ्या लटक्या रागाला पाहून त्याने भिंतीला टेकून उभे राहत हातानेच तुम्ही पुढे जा असा इशारा केला. ती निऱ्या हातात पकडत कॉरिडॉर पार करून जिन्यातून भरभर खाली निघाली अन पाठीमागे त्याचं हसणं कानावर आलंच. राजीव, का असे वागत आहात? ते बागेच्या दूरच्या कोपऱ्यात बसून एकटक बघणं, दुरून नजरेचे प्रश्न, मी काय उत्तर देऊ? अन आता असे कॉरिडॉरमध्ये उभं राहून बोलणं, इतके ओळखीचे आणि घरचे लोक आसपास आहेत, जिया आर्या आहेत आणि यांचं हे असं वागणं, असं नका करू हो. एकतर तुमची ती रोखून बघणारी नजर झेलणे, संध्याकाळपासून कितीदा माझ्या काळजाचा ठोका चुकला आहे माहीत आहे का तुम्हाला? आणि किती गोड तक्रार, माझ्याकडे बघत नाही, माझ्याशी बोलत नाही. खरंच नाही बघू शकत मी नजर उचलून तुमच्याकडे. आँखों की शर्मो हया माफ हो, तुम्हें देख के झुकती है, उठी आंखें जो बात ना कह सकी, झुकी आंखें वो कहती है. फुलांनी सजवलेल्या स्टेजवर उभा तो, सोबत आर्या. तिच्याशी बोलत असूनही नजर मात्र स्टेजच्या उजवीकडच्या दिशेला. त्या दारातून ती कधी येते याकडे डोळे लागलेले. आजूबाजूला नातेवाईकांनी आणि जवळच्या मित्रमंडळींनी गच्च भरलेला बँक्वेट हॉल. आणि ती आली.
एका हातात डोक्यावरची गुलाबी रंगाची चुनरी सावरत अन एक हात जियाच्या हातात गुंफलेला. नजर झुकलेली अन त्याची नजर तिच्यावर खिळलेली. पापण्या किंचित उचलल्या गेल्या, पण आर्याचा हसरा चेहरा पाहून पुन्हा झुकल्याच. त्याच्या नजरेपर्यंत पोहोचल्याच नाहीत. अन तो अधीर तिच्या एका कटाक्षासाठी. आसपासच्या मंडळींचे आवाज, गप्पा, चिडवणे काहीही ऐकू येत नव्हते. तिच्या त्याच्याकडे पडणाऱ्या एक एक पावलावर त्याच्याही हृदयाचे ठोके वाढलेले. Megha, you look gorgeous. Please एकदा तरी माझ्याकडे बघा. I know you are happy, but तो आनंद तुमच्या डोळ्यात पाहायचा आहे. It's our engagement day. Megha, please just once look into my eyes. या दिवसाची किती वाट पाहिली आहे तुम्हाला माहीत नाही. प्लीज एकदा माझ्याकडे बघा. अहो मिस्टर मेहरा, मिस्टर मेहरा! तिचा आवाज कानावर पडला. डोळे क्षणभर बंद करून डोके हलवले. पुन्हा समोर पाहिले. पिंक रंगाच्या साऊथ सिल्क साडीचा पदर कमरेला खोचून, एका हातात आजच्या कामांची यादी अन पेन, अंबाड्यातून विस्कटलेले केस कानामागे सारत पुन्हा तो हात कमरेवर. ती स्टेजवर उभी, हा स्टेजजवळ खाली. त्याच्या चेहऱ्यासमोर पुन्हा हात हलवत त्याला जागे करणारी ती. तो एकदा तिच्याकडे अन एकदा मागच्या स्टेजकडे पाहत होता. अहो मिस्टर मेहरा, ते इव्हेंट मॅनेजर्स कधीचे हाक मारत आहेत. त्याच्याकडे अत्यंत त्रासिक चेहऱ्याने पाहणारी ती. व्हॉट? काय झालं? Why are you shouting? भानावर येत त्याच्याही कपाळावर आठ्या पडल्याच. काय झालं काय? कधीची तुम्हाला हाक मारते आहे? लक्ष कुठे आहे तुमचे? इथे उभ्या उभ्या स्वप्न पाहत आहात का? कितीतरी कामं बाकी आहेत. यादी पुन्हा त्याच्यासमोर नाचवली. I know my responsibility. त्याचंही कडक उत्तर आलंच. हो ना, मग करा ना ती पूर्ण. इथे का उभे आहात? असं म्हणत ती वळली. स्टेजवरील ऑर्किडची सजावट लॅपटॉपवरील फोटोशी तंतोतंत मिळतीजुळती आहे की नाही हे पाहण्यात गुंतली. तो मात्र आता स्वतःशीच हसत लॉनवर उभ्या इव्हेंट मॅनेजर्सच्या दिशेने निघाला. येस मेघा, स्वप्नच होतं. ब्युटिफुल ड्रीम. अँड तुमच्या कडक शब्दांनी मी जागा झालो. मे बी माझ्या एकट्याचंच ते ड्रीम आहे. तुमच्या मनात तो विचारही नाही. आपली एंगेजमेंट कधी होणार, कशी होणार, होणार की नाही माहीत नाही. तुम्ही श्वेता अभिच्या एंगेजमेंट डे मेमोरेबल करण्यात बिझी आहात. Then सध्या मी आपल्या एंगेजमेंटचे स्वप्न पाहूनच खुश होऊन घेतो. ख़यालों की ये शोख माफ हो. हरदम तुम्हें सोचती है, जब होश में होता है जहां मदहोश ये करती है आँखों की गुस्ताखियाँ माफ हो. पुन्हा एकदा वळून स्टेजकडे पाहिलेच अन आता ती प्रसन्न हसत होती त्याच्याकडे पाहून. नजरेनेच काय झालं तिचं विचारणं अन नजरेनेच नथिंग त्याचं उत्तर. डेकोरेशनचे काम संपले आहे. सुंदर दिसत आहे हॉल आणि बाहेरची मेन लॉबीसुद्धा. डिनरची पूर्वतयारी झालेली आहे. माझं शेफशी बोलून झालं आणि असंही हे इव्हेंट मॅनेजर असणार आहेत त्यांच्या फॉलोअपसाठी. लॉनमधली अरेंजमेंट, सिक्युरिटी, हॉटेल रूम्स ते सगळं चेक करणं राजीवजींकडे दिलं आहे. सकाळी 9 पासून इथे आहोत. बाप रे, 1 वाजला. निघायला हवं घरी. पुन्हा श्वेतासोबत 4ला इथेच यायचं आहे. तिची तयारी महत्त्वाची. आजचा दिवस श्वेता आणि अभिसाठी अविस्मरणीय असायला हवा, म्हणून तर ही सगळी धावपळ. बँक्वेट हॉलच्या खुर्चीवर बसूनच टेबलवरचा लॅपटॉप बंद केला अन लिस्टवर पुन्हा एकदा नजर फिरवली. तेवढ्यात तोही आलाच, लॉनमधून धावत. घामाने डबडबलेला ब्लू फ्लॅनेल शर्ट. लॉनची अरेंजमेंट पाहत तासभर उन्हातच उभा होता. चष्मा काढत रुमालाने खसाखसा तोंड पुसत टेबलवरील ग्लासमधील पाणी घाईतच प्यायले. अहो हळू, उन्हातून आलात, सावकाश प्या. टेबलवरील सामान ती गोळा करत होती. डन, ऑल सेट. झाली ना सगळी कामं? एक उसासा टाकत त्याने उत्साहातच विचारले. हातानेच विस्कटलेले केस ठीक करत. Yes, I think so. To do list तर पूर्ण झाली आहे. लिस्ट त्याच्यासमोर हलवत मोकळं हसली. गुड. चेअरवर मागे डोकं ठेवून त्याने डोळे मिटलेच. राजीव, सॉरी, माझ्यामुळे तुमचीही धावपळ होते आहे ना? पण आता मी श्वेताच्या नात्यातील इतर कुणालाच ओळखत नाही. असे कसे कुणालाही इथे येऊन अरेंजमेंट चेक करायला सांगणार? आणि तुम्हीच काल रात्री म्हणालात मी उद्या येतो 9 वाजता, एकत्र ग्रँड हयातला जाऊ. मग काय, मी थांबले तुमच्यासाठी. काही कामं सोबतच करायची असं ठरवलंय ना आपण? कामं तर महत्त्वाची आहेतच, त्याहून जास्त हे क्षण कळत नकळत सोबत घालवलेले मेमरीज. डोळे उघडून नजरेच्या कोपऱ्यातून तिच्याकडे पाहिले. ती फोनवर मेसेज टाईप करत होती.
मेघा, श्वेता अभिच्या एंगेजमेंटची सर्व तयारी तर तुम्ही केली, माझ्याकडूनही करून घेतली, श्वेतासोबत शॉपिंग पण केली. मेघानी स्वतःसाठी काही शॉपिंग केली की नाही? कोणती साडी नेसणार आहेत? मी विचारू का? Rajiv, enough. Why are you worried? Right, I should not ask. परत म्हणतील तुम्हाला काही समजतच नाही. बट मेघा, तुम्ही खूपच जास्त इन्व्हॉल्व्ह होऊन काम करता, अगदी स्वतःला विसरून. काल सगळ्यांनी मेहंदी काढली, तुम्ही सोडून. कारमध्ये विचारलं तर म्हणालात घरी काढेन. I knew it, तुम्ही काढणार नाही. तिच्या हाताकडे पाहून उसासा टाकलाच. मेहंदी का नाही काढली? काल तिथे सगळ्यांनी मेहंदी काढून घेतली, तुम्ही का नाही? आवाजात किंचित त्रागा होता. तिने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले अन मग मोकळं हसली. एंगेजमेंट श्वेताची आहे आणि कितीतरी कामं होती. मी मेहंदी लावून हात धरून बसले असते तर ती कामं कशी झाली असती आणि मला जेवण कोणी भरवलं असतं? खळखळून हसतच विचारलं. मेघा, जेवण मीही भरवलं असतं, पण ते तुम्हाला मान्य होणार नाही. तुमच्या मम्मीजींनी भरवलं असतं. She is like your mom. मनापासून बोलला अन ती स्तब्ध. त्याचा फोन वाजला. ऑफिस संदर्भात होता. तो उठून दूर गेला बोलण्यासाठी. ती तशीच हरवली विचारात. राजीव, असे कसे आहात तुम्ही? Mummy she is like my mom असं म्हणालात. हो, खरंच आहे. मम्मीजींनी मला लेकच मानलं आहे. आईसारखीच माया करतात. असं होईल का कधी की मी दोन्ही हातांना मेहंदी लावून बसले आहे आणि मम्मीजी मला जेवण भरवत आहेत? किती भाग्याचा दिवस असेल तो. मेघा, पण असं का होईल? नाही होऊ शकत असं काहीच. एवढी भाग्यवान मी नाही. हेही एक स्वप्न बहुतेक अपूर्णच राहणार, पण मनाला अडवताही येत नाही. मन वेडं आहे, स्वप्न बघतच राहतं. इस दिल की नादानियाँ माफ हो, ये मेरी कहाँ सुनती है. हातावर हनुवटी पेलत टेबलकडे एकटक बघत विचार करणाऱ्या तिच्या डोळ्यासमोर आता तो चुटकी वाजवत होता. Now you are dreaming. समोरच्या चेअरवर बसत प्रसन्न हसला. कसनुसं हसत मान डोलावतच नकार दिला त्याला. No, I am not. अस्फुट उच्चारलेले शब्द. मेहंदी सुंदर दिसली असती तुमच्या हातांवर.
तिच्या हातांवरून नजर उचलत तिच्या डोळ्यात खोलवर पाहत त्याचं बोलणं. टेबलवर ठेवलेले हात आपसूक मागे घेतले. बोटं एकमेकात अडकवत नजर खाली झुकलीच. राजीव, का असं बोलता? कसं आवरायचं मग मी माझ्या मनाला? कशी सावरायची ही हृदयाची धडधड? कसा सोडवायचा हा अडकलेला श्वास? कसे अडवायचे हे शहारे? तुम्हीच सांगा. तो मात्र अजूनही तिच्या किंचित थरथरणाऱ्या हातांना पाहत होता. मेघा, आपके मेहंदी से रंगे हाथों में हमारा नाम ढूंढने की तमन्ना रखते हैं. बस उस पल के इंतज़ार में हमारे दिन रात यूं ही गुजरते हैं. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.